अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. काही शुभ आणि अशुभ गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. काय करण्याने अशुभ होतं आणि काय करण्याने शुभ होतं हे मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर मित्रांनो, घरात मांजर व्याली तर त्या घरात कष्ट दुःख निर्माण होणार आहे हे कळून घ्यायला लागेल. त्यासाठी तुम्ही मांजर व्यायच्या आधी घरातून तिला बाहेर घालायचं आहे. तर मित्रांनो, हे गोष्टीपासून तुम्ही सावध राहायला पाहिजे. तर दुसरा असा आहे की मांजराने बाहेरून तोंडात धरून पिल्लवांना आपल्या घरात आणल्यास, म्हणजे मांजर दुसरीकडे वेलेली आहे आणि मांजर ती वेल्यानंतर सात घरी पिल्ले घेऊन हिंडत असते, तर त्यावेळी जर दुसरीकडे व्याली आहे आणि पिल्ल्यांना तोंडात धरून आपल्या घरात आणल्यास घरात काहीतरी शुभ घटना घडणार आहे निश्चित समजावे. तर तुमच्या घरी काही ना काही शुभ घटना होणार आहे, कार्य होणार आहे, तर कोणतं तरी चांगले शुभ कार्य होणार आहेत हे कळावं लागेल तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्या की त्यांनी तुम्हाला काहीतरी चांगलं संकेत भेटणार आहे. तर मित्रांनो, घरात चिचुंद्री फिरून गेल्यास, तर हल्लीच्या जमान्यामध्ये सिटीमध्ये नाही आहे तर खेड्यामध्ये तरी चिचुंद्री येत असते. तर घरात जर करता चिचुंद्री फिरून गेल्यास शुभ म्हणून घ्यायचं आहे. तर ती एक लक्ष्मीचा संकेत आहे, तर शुभ लक्ष्मी म्हणतात. तर त्याने तुमच्या घरात काहीतरी धनसमृद्धी होणार आहे. चुचुंद्री नुसतीच घरात फिरून गेलेली आहे तर लक्ष्मी येणार आहे तुमच्या घरात, हे नक्की समजून घ्यायला पाहिजे तुम्ही. आणि जर एका व्यक्तीने घरात बसलेला आहे आणि त्याला फेरी मारून ती निघून गेलेली आहे, आतमध्ये येऊन आणि त्या व्यक्तीला फेरी घालून गेली, तर त्या व्यक्तीची मनोकामना काही इच्छा आहे तर ती नक्की पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, हे समजून घ्यायला पाहिजे की तुम्हाला कोणतं शुभ आहे आणि कोणतं अशुभ आहे हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. तर त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होणार आहे हे समजून घ्या.
एखाद वेळेस आपण रात्री झोपल्यानंतर मध्यरात्रीला कावळ्याची कावकाव ऐकू आल्यास ताबडतोब तुम्ही उठून हातपाय धुवायचा आहे आणि ताबडतोब चूळ भरायचा आहे. चूळ भरून देवाला जाऊन नमस्कार करायचा आहे आणि आपल्या जे कुलदैवत आहे तुमचे कोणाचे, तर त्या कुलदेवतेचे नमस्कार करून आणि आपण स्मरण करत झोपी जायचं आहे. अन्यथा काहीतरी अशुभ समाचार ऐकावे लागते. त्यासाठी तुम्ही सावध होण्यासाठी तुम्ही ऐकल्याबरोबर हे एवढं करायचं आहे, तर तुम्हाला अशुभ समाचार ऐकण्यात येणार नाही. तर मित्रांनो, एखाद्या शुभ कार्यास तुम्ही जात आहेत किंवा विवाह आहे, काही तुमचं काहीतरी बिझनेस करता जात आहे, नाही तुमचे लेकरांचे इंटरव्ह्यू करता जात आहे किंवा एक्झाम द्यायला जात आहे, तर कोणत्याही तुम्ही शुभ कार्यास जाताना जर प्रवासाला जाताना किंवा निघत असताना त्यावेळी घरावर कावळा येऊन बसला तर ते कार्य तुमचे सफल होणार आहे, हे समजून घ्या. आणि एका वेळेस तुम्ही प्रवासात जात आहात आणि तेही शुभ कार्याकरता काहीतरी चांगल्याकरता जात आहात, तर प्रवासात कोल्हा किंवा मोर किंवा नीलकंठ पक्षी दिसला तर तो शुभ संकेत आहे समजावे आणि तो जो जो कार्याला तुम्ही जात आहात ते तुमचं कार्य निश्चित सफल होणार आहे हे समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे सगळे होते शुभ आणि अशुभचे काही. तुम्हाला जर करता हे व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.